गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेत असलेला chhaava चित्रपट नुकताच प्रदर्शित झाला. छत्रपती संभाजी महाराज यांच्या आयुष्यावर आधारित chhaava चित्रपटाला देशभरातून मोठा प्रतिसाद मिळतोय. छत्रपती संभाजी महाराजांचं कार्य, त्यांचं शौर्य, त्यांचा त्याग पाहून प्रेक्षक रडताना दिसताय. त्यांच्यावर झालेले अत्याचार पाहून अंगावर काटा येतोय, डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही, अशा प्रतिक्रिया समोर येत आहेत. अशातच बॉलिवूड अभिनेत्री swara bhaskar हिने केलेल्या एका भलत्याच ट्विटमुळे तिच्यावर टीका होते. या ट्विटमुळे स्वरानं स्वतःला वादात ओढावून घेतलंय. छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास हा काल्पनिक असल्याचं भलतंच वक्तव्य तिनं तिच्या ट्विटमध्ये केलंय. यावर आता संतप्त प्रतिक्रिया येत आहे. आता भाजपच्या आमदार चित्रा वाघ यांनी तिला सडेतोड उत्तर दिलंय. चित्रा वाघ यांनी ट्विट करत स्वराला सुनावलंय. दरम्यान स्वराने आपल्या ट्विटमध्ये लिहिलं होतं की सरकारी व्यवस्थापनातील अभाव आणि त्यामुळं चेंगराचेंगरीत लोकांचे मृत्यू झालेत. बुलडोझरच्या मदतीनं त्यांचे मृतदेह काढावे लागल्याचं समोर आलंय. यावर शोक व्यक्त न करता आपला समाज पाचशे वर्षांपूर्वी हिंदूंवर झालेल्या काल्पनिक तसंच फिल्मी अत्याचारांवर संताप व्यक्त करताना दिसतोय. आपला समाज मनानं आणि आत्म्यानं देखील मुरदाड बनलाय असं तिने म्हटलं होतं. तिच्या या ट्विटचा भाजप आमदार चित्रा वाघ यांनी जोरदार समाचार घेत उत्तर दिलंय. चित्रा वाघ यांनी लिहिलंय की दिल्लीमध्ये चेंगराचेंगरी होऊन दुर्दैवी मृत्यू झाले. ही घटना खरंच क्लेशदायक होती आणि आहे, पण त्या घटनेचा आमच्या राजाशी सांगड घालण्याची काहीही गरज नव्हती. swara bhaskar आमचे छत्रपती संभाजी राजे हे काल्पनिक नव्हते. त्यांच्यावरती क्रूर अत्याचार करणारा औरंग्या देखील काल्पनिक नव्हता, हे तर तू मान्य करशीलच. त्यामुळेच आमच्या राजावरती होणारे अत्याचार पाहून प्रत्येक संवेदनशील मनाला त्रास झाला आणि त्या औरंग्याचा प्रचंड राग आला. त्यामुळे प्रत्येक भारतीयाला हा इतिहास समजायलाच हवा, जो तुमच्यासारख्या निष्ठुर आणि मेलेल्या मनाच्या लोकांनी सोयीने बदलला. आजही जेव्हा सत्य समोर येतंय, खरा इतिहास लोकांना कळतोय, तेव्हा तुम्हाला आणि तुमच्यासारख्या लोकांना पोटशूळ का होतायत हे समस्त भारतीयांना चांगलंच उमगलंय. त्यामुळे आमच्या महाराजांबद्दल गरळ ओकणं बंद कर. तुमच्यासारख्या मुरदाड मनाच्या लोकांची आता कीव येऊ लागलीय, अशा शब्दात चित्रा वाघ यांनी swara bhaskar हिचा समाचार घेतलाय. त्यामुळे आता हा वाद वाढणार की थांबणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.